तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहराच्या सिंधी कॅम्प परिसरातील एक घर उघडे असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरांनी घरात प्रवेश करून रोख रक्कम व सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एकूण 10,40,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली. या प्रकरणी खदान पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. या प्रकरणी गिरीश मोहनलाल टकरानी यांनी खदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. 22 ऑक्टोबर रोजी मुलीचा वाढदिवस असल्याने कुटुंबातील सर्व सदस्य पहाटे 3:30च्या सुमारास पूजेसाठी घराबाहेर गेले होते. त्यावेळी घरात गिरीशचे वडील झोपलेले होते. सकाळी सुमारे 7 वाजता सर्वजण घरी परतल्यावर त्यांनी कपाट उघडून बघितले असता त्यातील सुमारे 5 लाख रुपये रोकड, अंदाजे 118 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा जवळपास 10,40,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याच्या घटनेने कुटुंबातील सर्वांनाच मोठा धक्का बसला. सदर घटनेचा तपास ठाणेदार मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.